विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत MSBTच्या एक्झाममध्ये स्पेशली पॉलिटेक्निक सेकंड सेमिस्टरसाठी अप्लाइड मॅथमॅटिक्ससाठी हा आपला व्हिडिओ आहे. आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत काही MSBTच्या एक्झाममध्ये विचारणारे अतिशय महत्त्वाचे प्रश्न. याच्यामध्ये आपण टोटल 5 ते 7 प्रश्न घेणार आहोत आणि हे प्रश्न तुम्ही केले त्याच्यातले 100% 2 क्वेश्चन्स हे 100% एक्झामला येतील. चला तर आपण स्टार्ट करूया आता वन बाय वन क्वेश्चन. तर पहिला क्वेश्चन आहे इंटिग्रेशनचा क्वेश्चन, तुम्ही लिहू शकता evaluate integration of log x dx. आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे integration of log x dx. चला तर आपण अगोदर सगळ्या सॉल्व्ह करण्यासाठी लेट याला I suppose करायचं. लेट I, इंटिग्रेशनला I असं म्हणायचं. I is equals to integration of log x dx. हा जो क्वेश्चन आहे तो इंटिग्रेशन बाय पार्ट्सचा आहे. आपल्याला log x integration directly माहित नाही, तर आपण इंटू 1 घ्यायचं, म्हणजे integration of log x into 1 dx. आपल्याला माहित आहे आपण 1 कुठे घेऊ शकता, गुणाकारामध्ये 1 घेतलं तर काही फरक पडत नाही, त्याच्यामुळे आपण इंटू 1 घ्यायचा. आता आपल्याला लॉग x कोणत्या टाईपचं फंक्शन आहे, लॉगरिथमिक, त्याला मी L असं म्हणतो. आणि 1 कोणत्या टाईपचं फंक्शन आहे, अल्जेब्रिक फंक्शन आहे. आता आपल्याला एक रूल माहित आहे, by LIATE rule, logarithmic inverse, algebraic, trigonometric आणि एक्सपोनेन्शियल. या रूलनुसार अगोदर कोण येते, L आणि A मधल्या अगोदर कोण येते, L येते, त्याला आपण u suppose करू. बाय LIT rule, या रूलनुसार u बरोबर काय, u म्हणजेच log x, कारण या सिक्वेन्स मध्ये अगोदर log येते म्हणून आपण याला log x ला u suppose करू. आणि v कुणाला सपोज करायचं, 1 ला, 1 v बरोबर 1. आणि म्हणून आता इथं आपण कोणता फॉर्म्युला यूज करायचा, integration by parts, integration for the product of two function. दोन फंक्शनच्या प्रोडक्टचं इंटिग्रेशन कसं करणार आपण, integrating by parts, integrating by parts. चला मग फॉर्म्युला काय आहे आपला इंटिग्रेटिंग बाय पार्ट्सचा, u into v dx. जर u एक फंक्शन असेल, v एक फंक्शन असेल, तर u into v चं इंटिग्रेशन कसं काढायचं, u as it is, u जशाला तसं, इंटिग्रेशन ऑफ v dx, v चं इंटिग्रेशन मायनस पुन्हा एकदा integration, again integration of v dx into du by dx bracket close dx. हे फॉर्म्युला तुम्हाला माहित असणं अतिशय आवश्यक आहे. या फॉर्म्युल्यामध्ये u जशाला तसं ठेवायचं, इंटिग्रेशन मध्ये काय घ्यायचं, v dx minus इंटिग्रेशनच्या मध्ये अगेन इंटिग्रेशन कुणाचं, v dx चं, v चं इंटिग्रेशन आणि du by dx म्हणजे u चा डेरिव्हेटिव्ह लास्टला dx. या फॉर्म्युल्यामध्ये चला आता जिथे u आहे तिथे ठेवूया log x आणि v आहे तिथे काय ठेवायचं 1. तर आपण आपला आन्सर होईल I बरोबर बघा आता त्याला I म्हणून u म्हणजेच log x, Log x integration of v च्या ठिकाणी ठेवूया आपण 1 dx minus minus हे इंटिग्रेशन जशाला तसं, ब्रॅकेटमध्ये आणखी एक इंटिग्रेशन, त्याच्यामध्ये v म्हणजे 1, integration of 1 dx into d by dx. हे आहे d bye dx च्या u च्या ठिकाणी काय ठेवायचं? Log x. इथं आपण लिहिलेलं आहे u म्हणजे log x, तर इथं d by dx u म्हणजे log x, u means log x, bracket close, dx. चला तर आपण आता सॉल्व्ह करूया. इथे सगळे तुम्हाला फॉर्म्युले माहिती पाहिजे डेरिव्हेटिव्ह आणि इंटिग्रेशनचे. चला, log x 1चा इंटिग्रेशन x, 1चा इंटिग्रेशन सर्वांना माहिती पाहिजे. 1चा इंटिग्रेशन काय आहे? X आहे, मायनस. चला आता हे बाहेरचं इंटिग्रेशन जशाला तसं ठेवायचं. इंटिग्रेशन याच्यामध्ये इथं 1चा इंटिग्रेशन x into, आता इथं बघा d bye dx म्हणजे डेरिव्हेटिव्ह, log x चा डेरिव्हेटिव्ह किती असतो? Log x चा डेरिव्हेटिव्ह असतो 1 by x, bracket close, dx ला dx is equal to log x into x. हा x आपण समोर लिहू शकता log x च्या, x log x minus integration. तर या ठिकाणी आता आपण हा x x cancel करूया. X x cancel केलं तर काय उरलं? 1 dx is equal to हा x log x जशाला तसा ऍज it is minus, आता इथं 1 उरलं, 1चं इंटिग्रेशन काय असते? X. फॉर्म्युले तुम्हाला पाठ करावे लागतील. 1चं इंटिग्रेशन x plus c. हे झालं आपलं कम्प्लीट इंटिग्रेशन. तर अशा प्रकारे आपण हा झाला आपला पहिला प्रॉब्लेम. हा तुम्ही बघून घेऊ शकता सर्व problem. Log x, integration of log x काढायचा आहे, log x into 1 घ्यायचं, बाय LID नुसार याला L म्हणायचं, 1 हे अल्जेब्राइक फंक्शन असते. त्याच्यानंतर u बरोबर log x, v बरोबर 1 आणि मग तुम्ही इंटिग्रेशन बाय पार्टचा फॉर्म्युला यूज करायचा. बघा इथे u जशाला तसं, इंटिग्रेशन ऑफ v minus दोन वेळेस इंटिग्रेशन आहे आणि मध्ये सुद्धा v dx आहे, डेरिव्हेटिव्ह u आहे. जिथं u आहे तिथं log x ठेवलं तुम्ही, v आहे तिथं 1 ठेवलं. बघा इथं v आहे तर 1 ठेवलं, इथं सुद्धा v च्या ठिकाणी 1. डेरिव्हेटिव्ह कोणाचा असतो? U चा. ओके, अशा प्रकारे आपण याला सॉल्व्ह केलं. सर्वांनी आता हे बघून घ्या, स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. आता आपण घेऊया सेकंड प्रॉब्लेम. त्याच्यामध्ये तुम्ही फॉर्म्युले वारंवार फॉर्म्युले वाचत चला. एकदा का तुम्ही फॉर्म्युले वाचले तर तुम्हाला सर्वच्या सर्व प्रॉब्लेम इझिली सॉल्व्ह करता येतील. अतिशय सोपे सोपे एक्झाम्पल आहेत. मोस्ट इम्पॉर्टंट एक्झाम्पल मध्ये एक एक्झाम्पल आपण बघितलं. आता आपण बघूया नेक्स्ट एक्झाम्पल.
सोपं वाटत आहे का सांगा. आता तुम्ही कसं सांगणार, कॉमेंट्स करून मला सांगू शकता सोपं आहे का. सेकंड एक्झाम्पल आहे evaluate integration of 1 upon 2x plus 11 dx. चला याला आपण इव्हॅल्युएट करायचं आहे. खूप एक्झाम मध्ये हे एक्झाम्पल्स विचारतात, तर याला आपण आता सॉल्व्ह करूया. हे बघा, एक सिंपल फॉर्म्युला आहे, याला म्हणतात 1 upon 2x plus 1. बघा तुम्हाला हा फॉर्म्युला माहित आहे, integration of 1 by x dx. सांगा 1 बाय x असेल तर इंटिग्रेशन काय असते? Log x. 1 by x integration log x plus c. तसंच 1 बाय, आता x च्या ठिकाणी एखादा फॅक्टर आला 2x plus 3 4x plus 5 ax plus b, म्हणजे कोणताही लिनियर फॅक्टर त्याच्यामध्ये x असलं पाहिजे, x असलं पाहिजे, नंबर कोणते पण चालतात. असं जर आला तर इंटिग्रेशन काय काढायचं सांगा. एक लॉग घ्यायचा, लॉगच्या मध्ये ax plus b जे आहे ते घेऊन टाकायचं, ax plus b आणि डिवाइड करायचं x च्या कोएफिशियंटना डिवाइड करायचं. लॉगच्या मध्ये फॅक्टर इथं जे दिलेलं आहे ते लॉगच्या मध्ये घ्यायचं आणि x चा कोएफिशियंट a न डिवाइड करायचं प्लस कॉन्स्टंट c. आता हा फॉर्म्युला तुम्ही इथे डायरेक्ट यूज करू शकता. बघा लेट I बरोबर integration of 1 upon 2x plus 11 dx equal to, बघा बरं आता या ठिकाणी काय 1 upon 2x plus 11, 2x plus 11 काय आहे? फॅक्टर आहे, लिनियर फॅक्टर. आणि लिनियर फॅक्टर म्हणजे असं तर 1 अपॉन एनी फॅक्टरला इंटिग्रेशन कसं काढतात? Log of that factor divided by a, a म्हणजे x चा कोएफिशियंट प्लस c. आता या ठिकाणी बघा 1 upon 2x plus 11 याचं इंटिग्रेशन कसं काढणार? चला लॉग घेणार, लॉगच्या मध्ये लॉग म्हणजे मॉड मध्ये घ्यायचं लॉगच्या मधले, नंतर एक फॅक्टर कोणता आहे 2x plus 11 घेऊन टाका 2x plus 11 आणि डिवाइड कशाने करायचं? कोएफिशियंट ऑफ x, x चा कोएफिशियंट 2 आहे, 2 न डिवाइड प्लस कॉन्स्टंट c. तुम्ही हा फॉर्म्युला इथे मेन्शन करू शकता युजिंग this formula. अतिशय सिंपल आहे, 2 मार्क्सला एक्झाम्पल विचारतात, सर्वांनी बघून घ्या. चला स्क्रीनशॉट काढून घ्या. आता आपण वळूया नेक्स्ट प्रॉब्लेम कडे. फॉर्म्युले वाचत चला, मी तुम्हाला नेहमी नेहमी सांगत आहे फॉर्म्युले हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. एकदा का तुम्ही फॉर्म्युले पाठ केले तर हे सगळं सोपं आहे. चला आता तिसरा प्रॉब्लेम आहे आपला इंटिग्रेशनचा, evaluate integration of e raised to x into x plus 1 divided by cos square of x e raised to x dx. आता इथे तुम्हाला डेरिव्हेटिव्हचा UV rule माहिती पाहिजे आणि हे आहे सबस्टिट्यूशन मेथडचा प्रॉब्लेम. अतिशय महत्वाचा प्रॉब्लेम आहे. कधी कधी तर कॉसच्या ऐवजी साइन येऊ शकते, तुम्ही तो प्रॉब्लेम इझिली सॉल्व्ह करू शकता. हा प्रॉब्लेम तुम्हाला कळाला. बघा सगळ्यात अगोदर काय सपोज करणार, लेट I बरोबर जे आहे ते लिहून टाकायचं. काय दिलंय? E raised to x into x plus 1 Whole divided by cos square of x e raised to x dx. चला, याला सबस्टिट्यूशन मेथड मध्ये आपण आता काय करायचं? टी पुट करायचं एखाद्या पार्टला. याच्यामध्ये कशाला टी पुट करणार? हे जे दिसत आहे ना x e raised to x, हे इंटू आहे, x into e raised to x, याला तुम्ही टी पुट करायचं. टी म्हणजे काय? टी म्हणजे नवीन व्हेरिएबल. जसं की आपल्याला एखाद्या भाषेमधले एखादी भाषा कळत नसेल, आपण त्याला दुसऱ्या भाषेमध्ये कन्वर्ट करता, मग त्याला आपल्याला अर्थ समजते. जसं आपल्याला हा प्रॉब्लेम एक्स मध्ये आहे, एक्स मध्ये आपण याला सॉल्व्ह करू शकत नाही, कारण एक्स मध्ये कोणत्या फॉर्म्युल्यात बसत नाही. मग आपण याला टी या स्वरूपात कन्वर्ट करू. टी म्हणजे सोप्या दुसऱ्या व्हेरिएबल बदलून सोप्या फॉर्म मध्ये आणू, मग सूत्रामध्ये बसते, फॉर्म्युल्यामध्ये बसते, मग आपण त्याला इझिली सॉल्व्ह करू शकता. मग सबस्टिट्यूशन मेथड मध्ये आपण x raised to x एवढ्या भागाला टी सपोज करू. चला, आता जे सपोज केलं त्याला डिफरन्शिएट करायचं. Differentiate with respect to x, d by dx. चला, डिफरन्शिएट म्हणजे काय लावायचं? D by dx, x e raised to x आणि या साईडला t चा डेरिव्हेटिव्ह असतो dt by dx. चला, आता x e raised to x चा डेरिव्हेटिव्ह कसं काढणार? प्रोडक्ट रूल. इथं x एक फंक्शन आहे, e raised to x second function आहे. प्रोडक्ट रूल काय सांगतो? फर्स्ट, चला, x as it is, e raised to x चा डेरिव्हेटिव्ह e raised to x, नंतर e raised to x as it is, second as it is, x चा derivative 1 is equal to dt by dx. आता त्या dx ला इकडे घेऊया. E raised to x, e raised to x मध्ये प्लस आहे, e raised to x common काढायचं. कॉमन म्हणजे या ब्रॅकेटच्या बाहेर काढा, दोघांमधलं एकच काढा. E raised to x common काढलं तर काय उरेल बघा. E raised to x ला सोडून द्या, इथं उरेल x, e raised to x गेला तर इथं उरते 1 आणि हा dx इकडे इंटू dx, इकडे काय उरतो? Dt. याचा अर्थ e raised to x x plus 1 dx एवढ्याच्या ठिकाणी dt ठेवायचा. आता आपल्या कशामध्ये? या प्रॉब्लेम मध्ये. याला तुम्ही वाटल्यास इक्वेशन 1 म्हणू शकता. इक्वेशन 1 मध्ये आता काय करायचं? X e raised to x ला t ठेवायचं, याला ठेवायचं t, म्हणजे इथं t घ्यायचं आपण आणि e raised to x x plus 1 dx च्या ठिकाणी dt. हे कुठं आहे? हे एवढं इथं आहे बघा. E raised to x x plus 1 dx हे सगळं काढायचं आणि फक्त dt घ्यायचं. देअरफोर आता आपण लिहूया इक्वेशन 1 बिकम्स, चला, I बरोबर सांगा इक्वेशन 1 काय येईल बघा. आता e raised to x x plus 1 dx, बघा सगळ्यात खालची line e raised to x plus 1 dx एवढं काढून dt घेऊया. चला, dt मी घेतलं dt, तुम्ही पण घ्या dt. आता खाली cos square ला cos square x, त्याला काय आपण बदललं नाही. आणि हा जो x e raised to x आहे याच्या ठिकाणी आपण t घेऊया, cos square t. आता dt तर सिम्बॉल असतो, dt चा इंटिग्रेशन आपल्याला काढायची गरज असते का? नाही. मग आपण dt च्या ठिकाणी इथं 1 घेऊया. मग आता हा काय झाला? हा झाला 1 by cos square t. 1 by cos काय असते? Sec theta. 1 by cos theta sec theta, म्हणजेच 1 बाय cos square t असते sec square t आणि ह्या dt ला dt.
आता मला सांगा, डायरेक्ट फॉर्म्युला इंटिग्रेशनचे सगळे फॉर्म्युले तुम्ही बघितला तर तुम्हाला कळेल की सेक स्क्वेअर x चं इंटिग्रेशन tan x असते. तर मग सेक स्क्वेअर t चं integration tan t plus constant of integration c. झालं आपलं उत्तर. आता आपल्या उत्तरामध्ये मला सांगा t म्हणजे काय होतं? बघा या ठिकाणी t म्हणजे काय आहे? X raised to x. तर मग ठेवूया tan ला tan, t च्या ठिकाणी ठेवूया x raised to x plus constant c. बघा हे आपलं उत्तर झालं. अतिशय सोपा असा प्रॉब्लेम आहे, तुम्ही पुन्हा एकदा बघून घेऊ शकता. दिलेला प्रॉब्लेम एवढ्याला t ठेवायचं, डिफरन्शिएट करायचं. डिफरन्शिएट म्हणजे d by dx लावून टाकायचं, इकडं तिकडं दोन्ही बाजूला d by dx लावून टाकायचं. बघा x raised to x ला d by dx, t ला d by dx लावलं, d by dx t, d by dx असं वाचायचं. मग इथं याला म्हणायचं u, याला म्हणायचं v. Product rule काय सांगतो डेरिव्हेटिव्हचा? U as it is, first as it is ठेवायचं, into e raised to x चा derivative e raised to x plus घ्यायचं नंतर. आता e raised to x as it is, नंतर x चा डेरिव्हेटिव्ह 1, x चा डेरिव्हेटिव्ह 1. ज्यांना प्रॉडक्ट रूल आहे ते इझिली कळेल, नसलं तर मग दुसऱ्या लेक्चरमध्ये तुम्हाला मी प्रॉडक्ट रूल समजून सांगतो. नंतर हा जो dx आहे तो इकडे आला, इक्वल टू dt. आता इक्वेशन 1 मध्ये ठेवून द्या हे सर्व. बघा आता e raised to x, x plus 1 dx हे सगळं काढून dt, हे आपण रिमेनिंग तुम्ही समजू शकता, करू शकता. समजलं असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. आता आपण घेऊया नेक्स्ट प्रॉब्लेम. तीन प्रॉब्लेम आपले झालेले आहेत, हे पुन्हा पुन्हा बघत राहायचे तुम्ही. अतिशय इम्पॉर्टंट असे प्रॉब्लेम्स आहेत, तर तुमची एक्झामसाठी खूप महत्वाचे असे प्रॉब्लेम आहेत. तुम्ही हे प्रॉब्लेम पुन्हा पुन्हा करा. एक फक्त फॉर्म्युल्यावरती आपण एक व्हिडिओ करूया. चला नेक्स्ट प्रॉब्लेम आहे आपला fourth problem. Evaluate integration of x to the power 2008 into log x dx. X to the power 2008 into log x dx. चला हा सुद्धा प्रॉब्लेम आहे इंटिग्रेशन बाय पार्ट्सचा. इंटिग्रेशन बाय पार्ट्स म्हणलं की इंटिग्रेशन मध्ये दोन फंक्शनचा गुणाकार, multiplication of product, multiplication of two function असं आलं तर integration by parts UV rule. UV rule तुम्हाला माहित आहे. सगळ्यात अगोदर चला लेट काय लिहायचं? I equal to integration of x to the power 2008. आता 2008 म्हणजे असं पॉवर असं 1 असतो, 2 असतो, तसा 2008 आहे इंटू log x dx. चला आता x चा कोणताही पॉवर आला तर याला म्हणायचं अल्जेब्राइक फंक्शन आणि log x ला म्हणायचं logarithmic function. By LIT rule, LIT rule नुसार U बरोबर काय असते? U म्हणजे अगोदर कोण येते? L. L म्हणजे हे log x, त्याला u म्हणा. आणि v म्हणजे काय? Second x to the power 2000. अगोदर जरी दिलं तरी हे अल्जेब्राइक असल्यामुळे याचा नंबर नंतर असतो, म्हणून त्याला v म्हणायचं. X to the power 2008. आणि म्हणून therefore by LID rule. चला आता याला करू इंटिग्रेटिंग बाय पार्ट्स. आपल्याकडे दोन फंक्शन आहेत म्हणून आपण याला इंटिग्रेटिंग बाय पार्ट्स न करू. इंटिग्रेशन बाय पार्टचा फॉर्म्युला काय? UV dx बरोबर u as it is integration of v dx minus दोन वेळेस इंटिग्रेशन घ्यायचं, मध्ये लिहायचं v dx. अतिशय सूत्र सोपं आहे. आणि इंटू मध्ये काय घ्यायचं? Du by dx आणि ब्रॅकेट क्लोज करून आणखी एकदा dx, म्हणजे या इंटिग्रेशन साठी हे dx असते. आता आपण या फॉर्म्युल्यामध्ये जिथं u आहे तिथं काय लिहूया? Log x. हे बघा u च्या ठिकाणी log x आणि v च्या ठिकाणी 2008 लिहूया. चला काय होईल मग? I बरोबर, लुक ॲट this formula, हा फॉर्म्युला u म्हणजेच log x into integration x to the power 2008 minus integration पुन्हा integration x to the power 2008 dx आणि derivative of log x dx is equal to, चला आपण ठेवून देऊया आता log x as it is, हा x to the power 2008 चा डेरिव्हेटिव्ह, x चा कोणताही पॉवर आला तर एक न वाढवा, त्यांना डिवाइड करा. X चा पॉवर 2008 आहे तर हे होईल 2009 आणि खाली तोच पॉवर घ्यायचा, जो वाढलेला पॉवर घ्यायचा 2009 मायनस इंटिग्रेशन हे तसं ठेवा. आता हे पण तसंच x to the power 2008 आहे, त्याचा पॉवर एक न वाढवा, काय होईल? 2009 होईल. चला x to the power 2009 divided by 2009 into, आता इथं काय आहे? D bye dx कुणाचा? Log x चा. Log x चा derivative 1 by x, bracket close dx. चला let us simplify. Log x x to the power 2009 divided by 2009 minus minus, आता हा 2009 डिवाइड मधला कॉन्स्टंट आहे, याला कुठं घ्यायचं? इंटिग्रेशनच्या बाहेर. मग बाहेर घेतल्यावर त्याला 1 अपॉन 2009 लिहायचं, कारण तो डिवाइड मध्ये आहे. मग आपण त्याला लिहूया 1 अपॉन 2009 इंटिग्रेशन मध्ये. आता हा बघा वर आहे 2009, खाली आहे x, हा याच्यातला एका x ला कॅन्सल करतो. 2000 x to the power 2009 म्हणजे 2009 वेळेस x आहे आणि त्याच्यातला एक x cancel होईल, म्हणजे याने याला डिवाइड केलं तर होईल x to the power 2008 dx, म्हणजे 9 मधला एक x cancel करा, झालं. याला बाहेर काढलं.
म्हणजेच log x x to the power 2009 divided by 2009 minus 1 upon 2009. चला इंटू, आता हा जो x to the power 2009 आहे त्याचं पुन्हा इंटिग्रेशन काढायचं. इंटिग्रेशन म्हणजे काय, x चा पॉवर जेवढा आहे त्याला एक न इन्क्रीज करायचं, x to the power n plus 1 upon n plus 1. मग x to the power 2008 चे integration x to the power 2009 upon 2009 plus constant c झालं, संपलं. आता याला तुम्ही असंच ठेवू शकता, थोडंसं सिम्प्लिफाय करू शकता. This is the final answer. चला आता हे चारही प्रॉब्लेम तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने समजले असतील, असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. आपण घेऊया आता नेक्स्ट प्रॉब्लेम. चला आपण आता वळूया नेक्स्ट प्रॉब्लेम कडे. तुम्हाला हे चांगले समजले असतील, नाही समजले तर तुम्ही मला विचारू शकता कॉमेंट्स करून. अतिशय इम्पॉर्टंट असे प्रश्न आहेत. टोटल आपण 100 प्रश्न घेऊया. या 100 क्वेश्चन्स मधले 100% 10 ते 15 क्वेश्चन्स येतील, जे की तुम्हाला चांगले मार्क्स मिळवून देण्यासाठी अतिशय युजफुल असतील. फक्त तुम्ही पण काय करत राहा, फॉर्म्युले पाठ करत राहा. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला फिफ्थ क्वेश्चन, इव्हॅल्युएट. आपण आता एक याचा क्वेश्चन घेऊया, फॉर्म the differential equation. बघा डिफरन्शियल इक्वेशनचा क्वेश्चन आहे, form the differential equation. Differential इक्वेशनचा question आहे of y is equals to a cos 3x plus b sin 3x. A cos 3x plus b sin 3x. आता आपल्याला डिफरन्शियल इक्वेशन फॉर्म करायचं आहे. फॉर्म करण्यासाठी याला डिफरन्शिएट करावं लागते. तुम्हाला इथे डेरिव्हेटिव्हचे फॉर्म्युले माहिती पाहिजे. इथं आर्बिट्ररी कॉन्स्टंट किती आहे, ए आणि बी या नंबरला म्हणायचं आर्बिट्ररी कॉन्स्टंट. याचे हे कॉन्स्टंट आहे पण याची व्हॅल्यू आपल्याला माहिती नाही. मग आपण डिफरन्शियल इक्वेशन फॉर्म करण्यासाठी याला दोन वेळेस डिफरन्शिएट करायचं, कारण की इथं दोन आर्बिट्ररी कॉन्स्टंट आहेत, ए आणि बी. चला आता हे डिफरन्शियल इक्वेशनचा क्वेश्चन आहे. गिवन इक्वेशन is, दिलेलं इक्वेशन काय आहे लिहून टाकायचं. y, इकडे y असते, A cos 3x plus b sin 3x हे दिलेलं आहे. त्याला आपण करायचं differentiate with respect to x. त्याला आपण डिफरन्शिएट करायचं. डिफरन्शिएट साठी तुम्हाला डेरिव्हेटिव्ह माहिती पाहिजे. चला, y चा डेरिव्हेटिव्ह काय असतो? Dy by dx. या बाजूला d by dx, हे डेरिव्हेटिव्ह साठी d by dx घ्यायचं. D by dx of a cos 3x आणि b sin 3x. चला, डेरिव्हेटिव्ह सेपरेट करून घ्यायचा. D by dx of a cos 3x वेगळा आणि प्लस पुन्हा एकदा d by dx of b sin 3x. चला, आता इथे a ला तसंच ठेवायचं. Cos 3x चा डेरिव्हेटिव्ह असतो, cos चा derivative minus sin, cos x चा derivative minus sin x, cos 3x चा मायनस sin 3x गुणिले 3 घ्यायचं. इथं 3x असलं की 3 न मल्टिप्लाय करायचं. प्लस इथं b ला b जशाला तसं, b constant आहे, कॉन्स्टंट ला जशाला तसं, आणि sin 3x चा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा, cos 3x गुणिले 3, cos 3x into 3 घ्यायचा sin 3x चा डेरिव्हेटिव्ह. आता मायनस समोर घ्या, 3 पण समोर घ्या, म्हणजे minus 3a minus 3a sin 3x, आणि हा जो 3 आहे तो b ला मल्टिप्लाय करा, प्लस 3b होईल, 3b cos 3x. चला, आता हे झालं dy by dx. आता याला आणखी एकदा डिफरन्शिएट करायचं या इक्वेशनला याला. चला, again differentiate with respect to x. मी इथे वर लिहितो, again differentiate with respect to x. चला, काय होईल? हा जो dy by dx आहे याचा डेरिव्हेटिव्ह काय लिहिणार? D2y by dx square असं लावायचं नंतर डेरिव्हेटिव्ह घेतल्यावर, म्हणजे dy by dx चा डेरिव्हेटिव्ह असेल d2y by dx square equal to, आता याला पुन्हा d by dx लावा, d by dx of पुन्हा d by dx काय दिसत आहे? Minus 3a sin 3x plus 3b cos 3x. चला, डेरिव्हेटिव्ह अगेन सेपरेट करू. Minus d by dx of minus 3a sin 3x plus d by dx of 3b cos 3x. चला, आता इथं मायनस 3a constant आहे जशा तसं. पुन्हा इथं बघा, sin 3x चा derivative cos 3x into 3 plus इथं 3b constant आहे, 3b जशाला तसं. आता इथं काय आहे? Cos 3x. Cos 3x चा डेरिव्हेटिव्ह किती? Minus sin 3x, minus sin 3x into 3. चला, आता पुन्हा हा 3 याला गुणायचं नाही, हा अँगल आहे. 3 into 3a 9a minus 9a cos 3x त्याच्यानंतर हा बघा, हा 3 याला गुणायचं नाही, या 3 न मल्टिप्लाय करायचं याला, 3 3 चा 9b आणि हा मायनस इथे घ्यायचा, minus 9b sin 3x is equal to. चला इथं मायनस 9, हे बघा इथं पण मायनस 9, मायनस 9 कॉमन काढायचं, जे दोन्ही टर्म्स मध्ये आहे ते मायनस 9, इथं पण मायनस 9, इथं पण मायनस 9, कॉमन काढलं तर काय उरते a cos 3x, आणि इथं प्लस करा कारण दोन्हीकडलं मायनस कॉमन काढलं प्लस होईल b sin 3x is equal to minus 9. आता त्याला इक्वेशन 1 म्हणा, हे स्टार्टिंगला दिले इक्वेशन 1. मला सांगा इक्वेशन 1 मध्ये काय, a cos 3x plus b sin 3x means what? इकडे बघा या साइडला y, म्हणजे हे ब्रॅकेट बघा a cos 3x plus b sin 3x means what? Y, हे तर y आहे. This is d2y by dx square आणि हा जो मायनस 9y आहे त्याला इकडे प्लस करा, इथं तुम्ही फ्रॉम 1 लिहू शकता, रिझन मेन्शन करायचे ऑलवेज एक्झाम मध्ये. मायनस 9y म्हणजे d2y by dx square plus 9y equal to 0. बघा हे लास्टला जे भेटलं हेच तर आहे आपलं डिफरन्शियल इक्वेशन. चला आता तुम्ही याची स्क्रीनशॉट काढून घ्या, अतिशय सोपा आहे.